नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा संघटित क्षेत्रात काम करत असाल तर तुमच्यासाठी नुकतीच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ही बातमी आहे कर्मचाऱ्यांच्या ग्रॅच्युइटी रकमेसंदर्भात. सरकारी आणि संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 46% 50% करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. म्हणजे DAमध्ये 4% वाढ झाली आहे. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता 50% झाला आहे. याचा रोख लाभ मात्र मार्च महिन्यात देण्यात आला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कमही मिळाली. केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थातच EPFOने देखील गेल्या महिन्यात एक मोठा निर्णय घेतला होता. यानुसार कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती आणि मृत्यू उपदानात वाढ करण्यात आली होती. या संदर्भात EPFने एक आदेश जारी केला होता. यात असे म्हटले आहे की कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर दिली जाणारी ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटीची रक्कम वाढवण्यात आली आहे. या जारी केलेल्या आदेशात सेवानिवृत्ती ग्रॅच्युइटी आणि डेथ ग्रॅच्युइटीची कमाल रक्कम ही 25% वाढवण्यात आली असल्याचे म्हटले जाते. आधी हीच रक्कम 20 लाख रुपये एवढी होती. आता याची 5 लाख वाढ करण्यात आली आणि ही रक्कम आता 25 लाखापर्यंत वाढवली गेली आहे. मात्र आता गेल्या महिन्यात घेण्यात आलेला हा निर्णय फिरवण्यात आला आहे. ग्रॅच्युइटीची रकमेत झालेली ही वाढ थांबवण्यात आली आहे. याबाबत नुकताच निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय मोठी आणि धक्कादायक बातमी असल्याचे बोलले जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार 7 मे रोजी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच EPFOने महागाई भत्त्यात वाढ झाल्याने तत्काळ प्रभावाने लागू झालेली ग्रॅच्युइटी वाढ थांबवण्याची घोषणा केली आहे. या आदेशामध्ये या निर्णयाचे कोणतेही कारण देण्यात आलेले नाही. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50%वर पोहोचला आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या भत्त्यामध्ये वाढ झाली. यामध्ये घरभाडे भत्त्याचा देखील समावेश होतो. घरभाडे भत्ता देखील 1% ते 3% वाढवण्यात आला आहे. याशिवाय ग्रॅच्युइटीची कमाल रक्कम देखील वाढवण्यात आली होती. आता मात्र ग्रॅच्युइटीची कमाल रकमेत झालेली वाढ थांबवण्यात आली आहे. म्हणजे ग्रॅच्युइटीची कमाल रक्कम आधीप्रमाणेच 20 लाख रुपये एवढी राहणार आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर मृत्यूनंतर दिली जाणारी ग्रॅच्युइटी रक्कम ही कमाल 20 लाख रुपये एवढीच राहणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.